नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कल्याणमध्ये परप्रांतीय रिक्षाचालकांचा मराठी युवकावर हल्ला, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. कल्याणमध्ये परप्रांतीयांचा त्रास, मराठी युवकाचा व्हिडिओ ठरला खास. कल्याण रेल्वे स्थानक परिसरात परप्रांतीय रिक्षाचालकांनी एका मराठी युवकाला मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. रिक्षाचालकांची दादागिरी, मराठी युवकाची तक्रार गंभीर. या घटनेनंतर पीडित युवकाने महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. थकलेल्या मराठी युवकाला रिक्षाचालकांचा डंडा, व्हिडिओमधून व्यक्त केला संतापाचा फंडा. व्हायरल व्हिडिओत युवकाने कल्याणमधील सुविधांची दयनीय स्थिती आणि परप्रांतीय रिक्षाचालकांच्या वागणुकीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. देहविक्री, गर्दी, रिक्षा गोंधळाचा गदारोळ, कल्याणमधील अस्वच्छतेचा पाढा. युवकाने व्हिडिओमध्ये परिसरातील अवैध व्यवसाय आणि रिक्षाचालकांच्या गोंधळावर प्रकाश टाकला. स्कूटी पार्किंगचा वाद की जातीय झगडा? पोलीस म्हणतात चौकशी सुरू आहे, कारवाई होईल कठोर. पोलिसांनी ही घटना जातीय नसून पार्किंगवरील वादातून झाल्याचे सांगितले असून प्रकरणाची तपासणी सुरू आहे. या घटनेमुळे कल्याणमधील परप्रांतीयांच्या वाढत्या वर्चस्वावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
काल दिनांक पंचवीस जानेवारी रोजी कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये जो एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तर त्या संदर्भात माझं स्पष्टीकरण असं आहे की काल यातील तक्रारदार संकेत तुपगावकर यांचा काही स्थानिक रिक्षा यांच्यासोबत स्कूटी लावण्यावरून वाद झाला होता. तर त्यामध्ये रिक्षावाल्यासोबत पण त्यांचा काही वादावादी झाली होती. तर ते नागरिक आहेत, तर ते आमचं रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पूर्वी जे जुनं पोलीस स्टेशन होतं ते आता स्थलांतरित नवीन इमारतीत झालेलं आहे. याची कदाचित त्यांना जाण नसावी, परंतु नवीन पोलीस स्टेशनला ते आल्यानंतर त्यांची तक्रार आपण दाखल करून घेतलेली आहे आणि त्यावर योग्य ती कायदे कायदेशीर कारवाई आपण केलेली आहे. तर यामध्ये कुठलाही स्थानिक आणि परप्रांतीय असा वाद नाही आहे. यामध्ये परप्रांतीय तसेच स्थानिक सुद्धा नागरिक या ठिकाणी रिक्षा चालवतात, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. आणि त्या परिसरामध्ये स्मार्ट सिटीचं काम चालू असल्यामुळे सध्याच्या स्वरूपामध्ये रहदारीचा वाद हा होतो आहे, परंतु स्थानिक वाहतूक पोलीस, आर टी ओ आणि सर्वांच्या मदतीने आमची त्या ठिकाणी कारवाई आहे. तसेच रेल्वे स्टेशन परिसर परिसरामध्ये स्कायवॉकवरती वेश्या व्यवसाय वगैरे चालतात या तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत असतात. नुकत्याच आम्ही सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करून वेश्या व्यवसायाच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ चार दलाल आणि तेरा वेशा असं आम्ही त्यांच्यावरती पीटा ॲक्टप्रमाणे कारवाई केलेली आहे. तसेच त्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्ही गोपनीय माहितीवरून चार बांगलादेशी महिलांना सुद्धा आम्ही अटक केलेली आहे आणि त्या ठिकाणी गेली महिन्यापासून जवळजवळ शंभराच्या वरती आम्ही वेशावेशावरती कारवाई केलेली आहे आणि याप्रमाणे आमचं सातत्याने कारवाई ही चालू असते आणि त्या ठिकाणी कल्याण रेल्वे स्टेशन परिसर हा संवेदनशील असल्याने आम्ही त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.